हॅलो सर्वांना नमस्कार.
आधी
गौरी गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहे. पहा आता डेकोरेशन आमचं पूर्ण तयार झालेलं आहे आणि गौरी गणपतीला राधा फराळाचं ठेवत आहे. आई राधा, हे पहा डेकोरेशन कसं झालेलं आहे. आता दोघे जणी मिळून फराळाचं ठेवत आहेत. हे शेवीचं ताट दिलेलं आहे आईने. फराळाची तयारी चाललेली आहे. आई शेवीचं ताट दाखव.
हम्म. ते काय डाळ शेव मांडली की शेव शेव डाळीचे लाडू, गऱ्याचे लाडू, करंजा, शेव, चिवडा, शंकरपाळे,
काय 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 बनवलंय फराळ? हां, अजून
सगळं गोड बनव.
सगळं गोड म्हणजे बघा.
हे पहा, एकदम बेस्ट असे डेकोरेशन झालेलं आहे. राधा त्यांना आता फराळाचं मांडत आहे.
ते गणपती इथं मांड, इथं का मांडली ना मांडते अर्धा तास राहू.
सगळे गोडधोड पदार्थ गौरीला बनवलेले आहेत.
वा कुकू हा कुकू त्याला ते फराळाचं मांडले ना.
एकच नंबर डेकोरेशन बी झालेलं आहे. बघा, पहा बघा हे आता बघ
झालं ठेवा.
कसं आमचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
दाता का
मी का आता पुन्हा सध्या
बा एकच नंबर असं घर डेकोरेशन, लाइटिंग असं एकदम झकास वाटतंय.
कशी वाटली?
तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. मग
जवळ दाखवा.
कसं वाटलं डेकोरेशन?
ते बोलते थोडी बघत असेल का?
बघ एकच नंबर.